असाच रमी खेळत राहा. मी गुवाहाटीवर आलोय.
शिवसेनेची. अरे घरी जावा, घरी जावा. भ्रष्टाचार मंत्र्यांचं करायचं काय? ओम भट्ट स्वाहा. मंत्र्यांचं करायचं काय?
जाऊ द्या, जाऊ द्या, गाडी जाऊ द्या.
एकदम ओके.
महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज.
घ्यावेत यासाठी आंदोलन करण्यात येत आहे. खरं तर महाराष्ट्राला एक परंपरा आहे. महाराष्ट्रानं देशापुढं अनेक आदर्श निर्माण करून ठेवले आणि महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचा एक निश्चितपणे उच्च स्तर आहे. पण गेल्या काही दिवसामध्ये हा स्तर अत्यंत खालावलेला दिसतो. खरं तर आपण बघितलं तर ज्या विधिमंडळामध्ये राज्याच्या कल्याणाचे निर्णय होतात त्या विधिमंडळामध्ये मारामारी केली जाते. त्याच विधिमंडळामध्ये कृषी मंत्री हे रमी खेळताना आपल्याला दिसतात. कुणी हनी ट्रॅपमध्ये अडकतं तर गृहराज्य मंत्र्यांच्याच बारवर छापा पडतो आणि बावीस बारबाला तिथं सापडतात. कुणी बनियनवर पैशाची बॅग घेऊन बसलेला दिसतो तर कुणी ओम भट्ट स्वाहा करतो. म्हणजे ह्या ज्या गोष्टी या महाराष्ट्रातील जनतेला शर्मेनं मान खाली घालायला लावणारे आहेत. आणि विधिमंडळामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं या संदर्भात सातत्यानं आवाज उठवला. आम्हाला वाटलं की खरं तर महाराष्ट्राची जी परंपरा आहे की हे सगळे वादग्रस्त मंत्री नैतिकदृष्ट्या स्वतःच राजीनामे देतील, पण स्वतः राजीनामे देणं तर दूर राहिलं, पण ज्या मुख्यमंत्र्यांकडनं आम्हाला अपेक्षा होती त्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या मंत्र्यांचे राजीनामे घेतलेले नाहीत. त्यामुळं शिवसेना यासाठी निश्चितपणे आज रस्त्यावर उतरली आहे. या वादग्रस्त मंत्र्यांचे राजीनामे घेतलेच पाहिजेत आणि त्यांना मंत्रिमंडळातनं काढून टाकलंच पाहिजे.
जिल्ह्यात व अख्ख्या महाराष्ट्रात घातलेला आहे हा बोगस मंत्र्यांनी जो धुमाकूळ घातलेला आहे त्या निषेधार्थ आज आदरणीय उद्धवजी साहेब यांच्या आदेशाने अख्ख्या महाराष्ट्रात जन आक्रोश मोर्चा निघत आहे. त्याचबरोबर त्याच पद्धतीने जिल्ह्यातील सर्व जिल्हा प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली आज सातारमध्ये जन आक्रोश मोर्चा निघालेला आहे. त्याचं प्रत्युत्तर मध्ये त्या पद्धतीचं आम्ही एक शीतपत्र काढलेलं आहे. ज्या पद्धतीनं मंत्र्यांची वागणूक आहे त्या सर्व निषेधात आज सर्व शिवसैनिक आक्रमक झाले आहेत.